हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
आता जर रोड झाले नाही तर आमच्या कॉलनीतला एकही वोट केल्या जाणार नाही, वोटिंग होणार नाही.
प्रांत ऑफिस पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, रोडा करता हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.
किमान सहा फूट तरी डांबरीकरण करून द्यावं प्रत्येक रस्त्याचं, ही आमची मागणी आहे.
आता ह्या रस्त्यांची एवढी घाण परिस्थिती झालेली आहे. ह्या मुलीचं दहावीचं वर्ष आहे, हात बघा गळ्यात आहे आणि मेन म्हणजे उजवा हात आहे. कसं करायचं, तिने परीक्षा कशी द्यायची?
आणि आमच्या ह्याच्यातले कमसे कम दहा ते वीस व्यक्ती इथं आत्मदहन करण्याच्या तयारीत आहे, कारण जर घरी बसून आजारी पडून मरण्यापेक्षा इथं मेलेलं बरं.
मला इथं आल्यानंतर म्हटलं जातं की तुम्ही एरिया पाहून घरं खरेदी करा. कसे करणार, आमच्याकडे आहे काय घरं खरेदी करायला, एवढं नाहीये ना.
असं आहे की आमच्या संपूर्ण परिसरामध्ये लवकरात लवकर रस्ते व्हावे, कारण टोंग्याच्या वरती पाणी आहे.
आता आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्यास आम्ही रस्ता रोको या उपोषणाला बसू.
वेळ मंजूर आहे. आम्ही सहा वर्ष झाली योजना आम्ही स्वतः राबवतो आहे आमच्या सो खर्चाने. म्हणजे आम्ही जे यंत्रणा आज राबवतो आहे त्या आमच्या स्वतःच्या सो खर्चाने चालवत आहे. आज रोजी आमच्या कडे गटारी सुद्धा नाही आहे. आणि सर्वात आमची मूलभूत व्यवस्था म्हणजे आमचे रस्ते. आज ही मुलगी उठ बेटा,
दहावीला आहे ती.
ही कालच पडली सर. अशा मुली कमसे कम सहा ते सात मुलींचा आज रोजी फ्रॅक्चर झालेला आहे.
दोन मुलींचे पाय फ्रॅक्चर आहे सर, घरी झोपलेले आणू नाही शकत.
जे वरिष्ठ श्रेणीचे लोक आहे ते घराच्या बाहेर पडू शकत नाही सर, अशी परिस्थिती आहे. टोंग्या टोंग्या पाणी होते सर, शाळेची गाडी येत नाही सर, एवढी बेकार अवस्था आहे आमच्याकडे आज. मग आम्ही आता कोणाकडे जायचं? तर आमचं मेन मालक म्हणजे तुम्ही.
बोलले ते शब्द आमदार सरांनी बोलले. पण आता आमच्या ह्याच्यातले काही लोक जे असतील ते सर्व्हिसवाले असतील किंवा रिटायर असतील. आता माझ्या फॅमिलीमध्ये कोणी रिटायर पण नाही, सर्व्हिसवाला पण नाही, हातमजुरीवाले. ते कसे काय इकडं घर घेतील सर? आम्हाला तर आउटसाईड नाही, जे कमी याच्यामध्ये मिळतील तेच घ्यावं लागतील सर.
भरपूर मजूर लोक आहे सर की जे दहा पंधरा हजार रुपयाला काम करतात आमच्या एरियामध्ये.
असं हे आमच्या मनाला पण थोडंसं खटतं सर कुठेतरी. जे तुम्ही बोलले ना की रस्ते बघून घर घ्या वगैरे, असं आमदार सरांनी हा शब्द वापरला होता.
जर सर्वे जर केला
इथून पुढे प्रॉपर्टी घेताना
आता ह्या रस्त्यांची एवढी घाण परिस्थिती झालेली आहे. ह्या मुलीचं दहावीचं वर्ष आहे, हात बघा गळ्यात आहे आणि मेन म्हणजे उजवा हात आहे. कसं करायचं? तिने परीक्षा कशी द्यायची? तुमच्या मुलांसाठी तुम्ही खूप झटता. आमचे लेकरं, आम्ही हातमजूर लोक आहेत, सगळेच काही प्रॉपर्टीवाले किंवा सर्व्हिसवाले नाहीये, पैशावाले नाहीये, हातमजूर लोक आहेत. आम्हाला इथं आल्यानंतर म्हटलं जातं की तुम्ही एरिया पाहून घरं खरेदी करा. कसे करणार? आमच्याकडे आहे काय घरं खरेदी करायला? एवढं नाहीये ना. आणि जर एवढंच आहे, गरिबांना म्हणता तुम्ही घरं खरेदी करा, मग इलेक्शन गरीबालाही हक्क आहे इलेक्शन करण्याचा, वोटिंग करण्याचा गरीबालाही हक्क आहे. आता जर रोड झाले नाही तर आमच्या कॉलनीतला एकही वोट केल्या जाणार नाही, वोटिंग होणार नाही, याची दक्षता घ्यावी.
बरोबर.
याच्यावर
मतदानावर पूर्ण बहिष्कार, मतदानावर पूर्ण बहिष्कार. बहिष्कार. आमची मागणी एवढीच आहे की आमच्या संपूर्ण परिसरामध्ये लवकरात लवकर रस्ते व्हावे, कारण टोंग्याच्या वरती पाणी आहे. आज ही मुलगी स्वतः तुम्हाला दिसत आहे की तिचा आज दहावीच्या वर्ष असताना आज तिला आता तिला ॲक्सिडेंट झाला आहे तिचा आणि आता तिच्या हाताला फ्रॅक्चर आहे. ते आता एक महिनाभर सुद्धा अभ्यास करू शकत नाही, म्हणजे तिचं शैक्षणिक नुकसान झालं आणि दहावीचं वर्ष आहे.
दहावीचं वर्ष आहे.
दुसरी गोष्ट, आमची जे ज्येष्ठ मंडळी आहे यांना नव्वद टक्के जे ज्येष्ठ मंडळी यांना डायबिटीज आहे. डायबिटीज असल्यामुळे हे लोक बाहेर घराच्या बाहेर पडू शकत नसल्यामुळे, यांचा शे चाल चालणं होत नसल्यामुळे त्यांना नव्वद टक्के डायबिटीजमुळे ते त्यांचे आजार वाढत आहे, डेंग्यू वाढत आहे. रस्ते आमच्या पूर्ण एरियामध्ये पूर्ण घार घाणीचं साम्राज्य झाले. आम्ही घंटागाडीची सुद्धा मागणी केलेली आहे. तसं आमच्या एरियामध्ये लवकरात लवकर फवारणी करावी आणि नाही किमान तो आमचा मेन रस्ता झाल्यानंतर जे आतमधले रस्ते आहेत तर आम्हाला किमान सहा फूट तरी डांबरीकरण करून द्यावं प्रत्येक रस्त्याचं, ही आमची मागणी आहे. आम्ही त्यांना सांगितलं आहे, त्यांनी आता आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही तुमच्याकडे पूर्ण लक्ष देऊ, त्या आमदाराकडे सुद्धा मागणी करणार आहे, असं त्यांनी आम्हाला आता आश्वासन दिलेलं आहे.
ठीक. आता आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्यास आम्ही रस्ता रोको या उपोषणाला बसू. त्याबद्दल त्याच्यानंतर आमचे काम होणार नाही तर आम्हाला माहिती आहे काही काम होणार नाही. आम्ही खासदार आमदारकडे रिटर्न जाऊ, त्यांना मागणी करू. अजून काय करू शकतो आम्ही?
आमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही सर तर आम्हाला आमरण उपोषणाला किंवा साखळी उपोषणाला बसल्याशिवाय पर्याय नाही. आणि आमच्या याच्यातले कमसे कम दहा ते वीस व्यक्ती इथं आत्मदहन करण्याच्या तयारीत आहे, कारण जर घरी बसून आजारी पडून मरण्यापेक्षा इथं मेलेलं बरं.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देस सजीला देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला देस रंगीला रंगीला देस मेरा.
काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, अन जाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, सांग भर गाताना डोळ्यात पाणी. जिने गरिबाचे इथे फिरे वाहनी,
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देस सजीला देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला देस रंगीला रंगीला.
काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, अन जाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, सांग भर गाताना डोळ्यात पाणी. जिने गरिबाचे इथे फिरे वाहनी,
आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये मग म्हणलं की वाटायचं वाईट, मग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
मी बंदा रुपया सवा भर चौकात माझी हवा. मी बंदा रुपया सवा भर चौकात माझी हवा, कडक जैल हुजी घ्यावा. मी हाय मांगाचा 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 छावा, आहा मांगाचा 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 छावा, मी हाय मांगाचा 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 छावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.